फडणवीस साहेब मंत्रिमंडळातील माझ्या सहकारी पंकजाताई मुंडे आपल्या विभागाचे खासदार बजरंग सोनोडे राज्यसभेच्या खासदार रजनीताई सातव विधिमंडळातील सहकारी धनंजय मुंडे विक्रम काळे सुरेश धस संदीप क्षीरसागर नमिता मुंदडा विजयसिंह पंडित माजी आमदार भीमराव दोंडे संजय दौंड रेल्वे विभागाचे मध्य रेल्वेचे जी एम धरमवीर मीनाजी राजेश कुमार वर्माजी रजनीश माथुरजी आणि रेल्वे विभागाचे सर्व वरिष्ठ अधिकारी शासनाचे बीडचे जिल्हाधिकारी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद एस पी आमचे बीड जिल्ह्याचे सर्व राजकीय पक्षाचे उपस्थित असणारे मान्यवर सर्व पत्रकार भगिनी आजच्या या महत्वाच्या कार्यक्रमाच्या करता बीड जिल्ह्यातल्या अनेक भागातून आलेले आमचे नागरिक बंधू भगिनींनो आणि माझ्या तरुण मित्रांनो बीड ते अहिल्यानगर ह्या रेल्वेचा शुभारंभ करण्याचा निर्णय ज्यावेळेस आम्ही आत्ता पुन्हा महायुतीच्या सरकारचं जबाबदारी देवेंद्र फडणवीसांनी स्वीकारली आणि देवेंद्रजी असतील एकनाथरावजी असतील मी असेल आमचे सगळे मंत्रिमंडळातील सहकारी असतील ह्या पाच वर्षाच्या काळामध्ये जनतेने एवढं भरभरून आपल्याला प्रेम दिलेलं आहे भरभरून पाठिंबा दिलेला आहे ह्याही जिल्ह्यांनी एखादा अपवाद वगळता सगळ्या जागा महायुतीला दिलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे जनतेने जनतेचं काम केलेलं के आहे आता आपल्याला जनतेचे प्रश्न सोडवायचे आणि त्याच्यामुळं आम्ही मुख्यमंत्री आणि सगळेजण ह्या कामाला लागलो आणि बरेच वर्ष म्हणजे मी आता सगळ्यांची वाचना ऐकत होतो मी पण एक्क्याण्णवला खासदार झालेलो होतो त्यावेळेस एक्क्याण्णव ते शहाण्णव हे पी व्ही नरसिंहरावजी मुख्य पंतप्रधान होते आणि इथं केशरकाकूत क्षीरसागर खासदार झालेल्या होत्या त्यावेळेस सुरेश कलमाडी यांच्याकडे रेल्वे विभाग होता त्यावेळेस ह्या रेल्वेचं कामाचं भूमिपूजन झालं परंतु पुढं प्रकल्प मंजूर पंच्याण्णव शहाण्णवला झाला परंतु पुढं म्हणावा अशी गती मिळाली नाही नव्याण्णव मध्ये अलल्यानगर आत्ताचं आणि त्यावेळेस अहमदनगर नारायण ढो चौदा कोटी रुपयाचा प्रकल्प आपण मंजूर केला त्याच्यानंतर दोन हजार आठ साल उजडलं नारायण ढो परळी चारशे अठ्ठेचाळीस कोटीला मान्यता दिली परत दोन हजार आठ लाच सुधारित मान्यता एक हजार दहा कोटीला दिली आणि त्याच्यामध्ये राज्य सरकारनी पाचशे पाच कोटी आणि केंद्र सरकारने पाचशे पाच कोटीची जबाबदारी स्वीकारली एकूण अंतर होतं दोनशे एकसष्ट किलोमीटर आजपासून आपण एकशे अडुसष्ट किलोमीटर काम सुरू करतोय त्यापैकी नवीन जी सुरुवात आहे ती अडुसष्ट किलोमीटरची दोन हजार वीस साल उजाडलं पंचवीसशे अडतीस कोटी सुधारित मान्यता दोन हजार चोवीस उघड उजाडलं चार हजार आठशे कोटीची मान्यतेचा प्रस्ताव सादर आहे आतापर्यंत तेवीसशे कोटी रुपये महाराष्ट्र सरकारनी आणि पंचवीसशे कोटी रुपये रेल्वेनी अशा पद्धतीने खर्च केलेले आहेत आणि जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत हा प्रकल्प पूर्ण करण्याचं प्रस्तावित आमच्या रेल्वे विभागाने केलेलं आहे मी त्याकरता देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं रेल्वे मंत्री महोदयांचं मनापासून अभिनंदन करतो मनापासून त्यांना धन्यवाद देतो आभार मानतो की त्यांनी या सगळ्या गोष्टी मनावर घेतल्यामुळं पंच्याण्णव शहाण्णव मध्ये सुरू झालेलं काम जवळपास तीस पस्तीस वर्षांनी पूर्ण होत आहे खरं बीडकरांनी पण एकदा आत्मपरीक्षण केलं पाहिजे आत्मचिंतन केलं पाहिजे की इतक्या वर्ष जर आपण का, कामाला लावू लागलो तर याच्यात एक पिढी गेली अख्खी एक पिढी गेली एवढा विलंब लागून चालत नाही आलीकड तर मंत्रिमंडळात भेटी असतात त्यावेळेस मुख्यमंत्री नेहमी सांगतात अधिकारी म्हणले की या कामाला पाच वर्ष लागतील ते म्हणतात अजिबात नाही तीन वर्षात हॅलो फ्रेंड्स मार्केट फ्रॉम नंबर्स का कमाल पॉइंट चार्टिसीस एक्सक्यूज मी आप आप है कौन बजाज फिन एमसी से क्विक क्वेश्चन ये सब नंबर्स के चक्कर में इमोशंस भूल गए क्या इमोशन एनालिसिस में त्या काळामध्ये तुरुंगवास भोगला हौतात्म्य पत्करलं अशा सर्व ज्ञात अज्ञात स्वातंत्र्य सेनानींनी आणि विरांगणांना आदरंजली मी सुरुवातीलाच अर्पण करतो आपल्या सर्वांना मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या मनापासून शुभेच्छा देखील देतो देशाचे आपले लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र नरे मोदी साहेबांचा आज वाढदिवस मगाशी तुम्ही मोदी साहेबांचे विचार त्याच्यामध्ये स्वस्त नारी सशक्त परिवार याकरता देश पातळीवर हा कार्यक्रम साजरा केला मध्य प्रदेशमध्ये धार म्हणून जे शहर आहे तिथून त्यांनी त्या कार्यक्रमाची त्या सुरुवात केलेली आहे संपूर्ण देशाकरता आणि देशाच्या पंतप्रधानांचा वाढदिवस सुद्धा आहे त्या निमित्तानं मी त्यांना देखील महाराष्ट्रातल्या तेरा कोटी जनतेच्या वतीनं व्यक्तीच्या माझ्या वतीनं बीड जिल्ह्याच्या वतीनं मनापासून शुभेच्छा देतो त्यांना दीर्घायुष्य लाभो अशी प्रार्थना देखील करतो त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधूनच आज राज्य शासनाने अनेक उपक्रम याला शुभारंभ पण केलेला आहे ही पण महत्वाची बाब आहे आज आपल्या संभाजीनगरला छत्रपती संभाजीनगरला मुख्यमंत्री तिथे येत असतात झेंडावंदन करत असतात सगळ्यांच्या हुतात्म्यांना आदरांजली वाहत असतात आणि मी त्यांना म्हणालो की त्याच दिवशी जर आपण ह्याचं उद्घाटन करू शकलो ह्याला हिरवा झेंडा दाखवू शकलो तर ते जास्त चांगलं घडेल कारण पंतप्रधानांचाही वाढदिवस आणि आपल्या मराठवाडा मुक्ती संग्रामाचाही महत्वाचा दिवस त्यांनी पण ते मान्य केलं आणि त्याच्यामुळं आजचा हा दिवस बीड आणि अहिल्यानगर वासियांच्या दृष्टीनं अतिशय आनंदाचा आणि अभिमानाचा अशा प्रकारचा क्षण आहे आज खऱ्या अर्थाने बीड जिल्ह्यातील नागरिकांनी अनेक वर्षापासून पाहिलेले स्वप्नांची पूर्तता होते या नवीन रेल्वेच्या शुभारंभाच्या निमित्तानं मी बीड आणि माझ्या अहिल्यानगर या भागातल्या तमाम जनतेचं अभिनंदन करतो या कार्यक्रमाला आदरणीय मुख्यमंत्री साहेब आणि रेल्वेचे अधिकारी पण उपस्थित आहे तुमच्या जिल्ह्याचा पालकमंत्री यांना त्यांनी मी मुख्यमंत्र्यांचं पण आपल्या सर्वांच्या वतीनं या कार्यक्रमाच्या निमित्तानं स्वागत करतो जे रेल्वे खात्याचे अधिकारी आलेले आहेत बाहेरनं त्यांचंही मी मनापासून बीड जिल्ह्याच्या वतीनं पालकमंत्री म्हणून स्वागत करतो राज्याच्या सर्वांगीण विकासामध्ये मराठवाडा विभागातील सामाजिक आर्थिक शैक्षणिक औद्योगिक विकासाचं योगदान हे उल्लेखनीय राहिलेलं आहे धार्मिक आणि ऐतिहासिक पर्यटन स्थळांचा समृद्ध वारसा लाभलेली ही संतांची भूमी खऱ्या अर्थानं विकासाकडे कर वाटचाल करते असं म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही मराठवाड्याच्या रेल्वेच्या इतिहासात आजचा दिवस हा स्वर्णिम त्याच्यामध्ये दिवस आहे हा मार्ग केवळ दोन जिल्ह्याला जोडणारा नाही आहे तर लाखो लोकांच्या स्वप्नांना जोडणारा आहे आणि इथं आपल्याला थांबायचं नाही आज पहिल्यांदा ही रेल्वेला मुख्यमंत्र्यांनी हरी झंडी दाखवल्यावर आजच्या दिवशी फक्त मोफत प्रवास करायचा आहे परत तिकीट काढून प्रवास करायचा आहे नाहीतर म्हणाल त्या दिवशी आम्हाला फुकट दिलं ना आता काय पैसे घेत आहे आजच्या दिवसापुरतच आहे कारण आज उद्घाटन आहे त्याच्यामुळं सवयी चांगल्या लावा नाहीतर मी मगपासून बघतोय मी महाराष्ट्रात फिरत असतो वेगवेगळ्या भागात जात असतो परंतु तुम्ही अशा चेकाळलाय तुमचे नेते उठले की ओ काय तुम्ही कधी रे सुधारणार तुम्ही परत मग मी बोललो की दादा आले आणि आम्हाला बोलले अरे जग कुठं चाललंय इतर देश कुठं चालले इतर राज्य कुठं चालले आपण जरा आत्मचिंतनात्म परीक्षण करा कशामध्ये आपण वाद घालतोय कशाकरता समाजामध्ये तेढ निर्माण करता समाजा, समाजा अरे आपण सगळे माणूस आहेत माणूस माणूस की दाखवा शेवटी आमच्या राज्याला माजी सरकारला सर्व जाती धर्माला न्याय द्यायचा आम्ही जातीचा पातीचा नात्याचा गोत्याचा राजकारण करायला आलेलो नाहीये आम्ही समाजाचं भलं करायला आलेलो नाही देशाचे पंतप्रधान आमच्या पाठीशी आहे केंद्र सरकार आमच्या पाठीशी आहे राज्याचे मुख्यमंत्री सतत त्या ठिकाणी काम करतायत कुठल्याही विकास कामाच्या बद्दल कुणी जर अडथळा आणला तर अधिकाऱ्यांना सांगतात इथं राजकारण करायचं नाही इथं समाजाचं हित आहे ह्या पद्धतीनं काम चाललंय आज गेल्या काही महिन्या मला तर आज इतकं वाईट वाटलं की मी सहज विचार करत होतो केशर काकू क्षीरसागरांच्या काळात भूमिपूजन झालं त्याच्यानंतर रजनीताई पाटील खासदार झाल्या जा नंतर जयसिंगराव गायकवाड दोन वेळेला खासदार झाले नंतर मुंडे साहेब एक वेळेला खासदार झाले नंतर अचानक ते आपल्याला सोडून गेले त्यांना मी भाऊपुटा श्रद्धांजली अर्पण करतो त्याच्यामध्ये नंतर प्रीतम ताई राहिलेल्या टर्म मध्ये आल्या नंतर अजून एक टर्म प्रीतम ताईंना मिळाली आणि आता बजरंग सोधवणे आले एवढे खासदार झाले तेव्हा कुठं आपली रेल्वे अजून पण पुढे जायची आहे मी या मताशी सहमत आहे मुख्यमंत्र्यांशी मी आताच बोलत होतो की आईल्यानगर नाही आम्हाला पुण्याला जायचंय पुण्यापर्यंत हडपसरला तिथं आम्ही आता व्यवस्थितपणे स्टेशन करतोय आणि पुण्यानंतर आपल्याला मुंबईला जायचंय मुंबईला देखील तिथं प्लॅटफॉर्म उपलब्ध होत नाही परंतु त्याच्याकरता देखील रेल्वे मंत्र्यांनी लक्ष घातलंय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब झाल्यापासून त्याच्यामध्ये बुलेट ट्रेन त्याच्यामध्ये वंदे भारत ट्रेन त्याच्यामध्ये अनेक शहरांच्या मध्ये मेट्रो त्याच्यामध्ये आपल्या इथं अनेक जुने प्रलंबित राहिलेले रेल्वेचे प्रकल्प अनेक रेल्वे स्टेशन इतकी सुंदर रेल्वे स्टेशन वेगवेगळ्या वेग भागातली होत आहे हे आपल्या सर्वांचं काम आहे हे रेल्वे स्टेशन पण अजून काही थोडंसं काम राहिलंय मी सकाळी मीना साहेबांशी आणि बाकीच्या मान्यवरांशी बोलत होतो मित्रांनो तुम्ही नको तिथे राजकारण आणू नका आम्ही मुख्यमंत्री सगळे तुम्हाला भरभरून द्यायला तयार आहोत परंतु काम चोख झालं पाहिजे मुख्यमंत्री महोदय आज मी सकाळी साडेसात ला कॅथलॅक उद्घाटन केलं इतकं सुंदर काम झालेलं आहे दहा महिने नऊ महिने पडलं होतं थोडस पन्नास लाख रुपये पाहिजे होते मी अधिकाऱ्यांना मुख्यमंत्र्यांच्या देखत सांगेन थोड्या थोड्या पैशाच्या करता माझ्या मधल्या सहा विधानसभा मतदारसंघातली जी काम थांबलीत आम्हाला सांगा आम्ही तुम्हाला दोघ पैसे उपलब्ध करून देऊ ह्या शेवटी जनतेचा पैसा आहे तुमच्या भल्याच्या करता खर्च आम्ही करणार आम्ही तिथं भेदभाव करणार नाही त्याच्यामध्ये मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाचा कार्यक्रम आम्ही केला आदर्श गाव वंजारवाडीला आम्ही भेट दिली मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान हे आम्ही सुरू केले जवळपास अडीचशे का दोनशे नव्वद कोटीची बक्षिसे गावागावांनी एकत्र आलं पाहिजे श्रमदान करा लोकसहभाग दाखवा ह्याच्यातून गावं चांगली करा अशा पद्धतीचा अभियान आज आपण आजच्या पंतप्रधानांच्या वाढदिवसाच्या दिवशी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये केलेलं आहे ही सगळी कामं करत असताना मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचंय की सी ट्रिपल आय टी माझ्या बीड परिसरातले पर गोरगरिबांची मुलं शिकावी त्यांना चांगल्या पद्धतीनं ट्रेनिंग मिळावं म्हणून दोनशे कोटी रुपये राज्य सरकार खर्च आहे त्याच्यातले पस्तीस कोटी रुपये आता दिले जागा दिली आहे बॅडेसीने त्याचं भूमिपूजन आम्ही केलंय लवकर ते काम पूर्ण झाल्यावर दरवर्षी सात हजार विद्यार्थी विद्यार्थी इथनं बाहेर पडणार आहे आपण रेल्वेचं जसं स्वप्न बघितलेलं होतं ते राहिलेलंही आम्ही पूर्ण करतोयच परंतु विमानतळ आपल्याला करायचंय त्याच्याकरता लवकरच आपण धावपट्टी करणार आहे उद्या उद्योगपती आपल्याला एमआरडीसी इथं वाढवायचे मी कलेक्टरांशी बोललो आता मुख्यमंत्र्यांशी बोललो मुख्यमंत्री महोदय जा आपणाले पुढे जा पण कलेक्टरजी सकाळी आपलं बोलणं झालेलं आहे तिथं जागा हजार एक एकर कशी मिळेल ती भा आणि सगळ्यांना काही शेतीवर अवलंबून राहून चालणार नाही आपल्याला त्याच्यामध्ये काही रोजगार निर्माण करावे लागणार आहे त्याकरता पंतप्रधान प्रयत्न करतायत त्याकरता मुख्यमंत्री आम्ही प्रयत्न करतोय आणि नुसती भाषणं करून चालणार नाही कृती करावी लागणार आहे त्याकरता आम्ही कमी पडणार नाही आम्ही कामाची माणसं आम्ही बिनकामाची माणसं नाही नको तिथं राजकारण आणणारी माणसं आम्ही नाही आणि ह्याकरता ते काम आता घेतलंय पंचवीस कोटीचं क्रीडा संकुलाचं काम तुमचं मंजूर केलेलं आहे ते आपल्याला सुरू करायचंय कालच खासदार आमदारांना घेऊन बसलो होतो नमिता उन्नडाईचं आहे पहिलं आशिया खंडातलं पहिलं तालुक्याच आपलं महाविद्यालय मेडिकल कॉलेज हे आंबेजोगाईचं आहे तिथं बरंच काम करण्याची गरज आहे मुख्यमंत्री महोदय काल मी आढावा घेतला जवळपास एक हजार कोटी रुपये त्या कामाच्या करता लागत आहे आपल्याला केंद्राकडनं पण काही पैसे घ्यावे लागतील आज आम्ही कॅथलॅब इथं उद्घाटन केलं तिथंही पाच एकर जागा ती पोलीस खात्याची आता पोलीस खात्याला लागत नाही माझी विनंती आहे की ग्रामीण रुग्णालयाच्या इतर सुविधा देण्याच्या करता आज आपण ती जागा आपल्या सार्वजनिक आरोग्य विभागाला हँडओव्हर करावी म्हणजे तिथं आपल्याला बाकीच्या सगळ्या गोष्टी करता येतील माझ्या बीडमधल्या कुठल्याही गोर गरीबाला उपचार करण्याच्या करता पुण्याला मुंबईला जायची वेळ येऊ नये ज्यांची ऐकत आहे ते जातात गरीबांनी काय करायचंय त्याकरता महायुती सरकारनी आरोग्याकडं शिक्षणाकडं रोजगाराकडं त्या अहिल्या नगरला जाताना वाचणार आहे आता थोडासा प्रवास जास्त आहे वेळ आणि जवळपास पाच तासाची आहे पण ती टप्प्या टप्प्यामध्ये आपण कमी करणार आहोत विकास करत असताना त्याच्यामध्ये मार्ग काढावा लागतो पिण्याच्या पाण्याचा शेतीचा पाण्याचा प्रश्न देखील आपल्या महायुतीच्या सरकारनी मनावर घेतलेला आहे त्याबद्दल आपण काळजी करू नका फक्त कुठेही अडचण निर्माण होईल तुमच्या ऐकण्यात सगळे आता इथे लोक हे पुढारी बसले त्यांच्याच ऐकणार ते दुसरं कोणतो मला पुढारी जे काही आहेत काही मुंडे भाऊ बहिणीचा ऐकणार आहेत आणि काही बजरंगाचं ऐकणार आहेत आणि थोडीफार राहिली ती माझं आणि मुख्यमंत्र्यांचं ऐकणारे म्हणजे सगळं कामच झालं आता वाद घालू नका आपल्या बाप बापदादी जे काही स्वप्न पाहिलेलं होतं ते स्वप्न आता बऱ्याच अंशी पूर्णत्वाला गेलेलं आहे पुढेही आपल्याला जोरात काम करायचं आहे आणि ते काम करत असताना अनेक गोष्टी इथं आम्ही हातामध्ये घेतलेल्या आहेत कुठल्याही परिस्थितीत मुख्यमंत्र्यांच्या साक्षीनं सांगतो इथल्या विकास कामाला निधी कमी पडून दिला जाणार नाही हे देखील अर्थमंत्री म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो फक्त आपण चांगल्या सवयी लावा आता पाऊस काळ चांगला झालाय कालच कॅबिनेटमध्ये मुख्यमंत्र्यांनी सांगितलं कुठंही माझा बैलराजा कुठेही माझा शेतकरी हा अडचणीत येता कामा नये ताबडतोब पंचनामे करायला सांगितलेले आहेत जिथं कुठं काही पूल वगैरे रस्ते अडचणीत आलेले आहेत त्याला निधी भरपूर उपलब्ध करून दिलेला आहे त्याच्यामध्ये आता जिल्हाधिकारी आणि त्यांच्या सगळ्या टीमनी काम करायचंय या पद्धतीनं आपण पुढे जाऊया आम्ही तुम्हाला चांगल्यातलं चांगलं करण्याचा मनापासूनचा प्रयत्न करू दिलेला पैसा हा सत्कारणी लागला पाहिजे पैसा हा चुकीच्या पद्धतीनं खर्च झाला तर तुम्ही सत्ताधारी पक्षाचे कार्यकर्ते असाल विरोधी पक्षाचे कार्यकर्ते असाल अधिकारी कुडी असाल तर त्या अधिकाऱ्यांची गय केली जाणार नाही चांगले अधिकाऱ्यांनी काम करा चांगल्याच्या पाठीशी मुख्यमंत्री आम्ही सगळेजण उभे राहू चांगलं काम करताना तुमच्यावर कुणी राजकीय दबाव आणला तरी तुमच्या पाठीशी आम्ही उभं राहू पण आता आपण माग फिरायचं नाही मागं वळून बघायचं नाही आता बीड जिल्ह्याचा सर्वांगीण विकास हेच ध्येय घेऊन आपण पुढे जायचं एवढीच आग्राची नम्रतेची कळकळीची विनंती करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र खूप खूप धन्यवाद सर आपल्या मार्गदर्शनाबद्दल आणि प्रोत्साहनबद्दल